LEO म्हणजे काय हे बघूया. जो उपग्रह पृथ्वीपासून 700 किलोमीटरपर्यंत उंचीवर असतो त्याला लो अर्थ ऑर्बिटमधला उपग्रह म्हणतात. यामध्ये या उपग्रहाला पाडणारं उपग्रह विरोधी तंत्रज्ञान भारताने विकसित केलंय आणि हे तंत्रज्ञान अमेरिका, रशिया आणि चीन या तीन देशांकडेच होतं, आता ते भारताकडे देखील आलेलं आहे. आपल्याबरोबर सध्या फोन लाईनवरून इस्रोचे माजी समूह संचालक सुरेश नाईक आहेत, त्यांच्याशी आपण बोलूया. नाईक सर, या तंत्रज्ञानाविषयी आम्हाला सांगा, काय नेमकं हे तंत्रज्ञान आहे आणि ते भारताकडे येणं ही किती मोठी उपलब्धी देशाची आहे?
आज जी माहिती दिलेली आहे पंतप्रधानांनी, तो भारताने आपलाच उपग्रह जो 300 किलोमीटर उंचीवरती फिरत होता आणि तो निकामी झालेला होता आणि एक पूर्ण प्रदक्षिणा करण्यासाठी पृथ्वीभोवती त्याला 90 मिनिटं लागतात. म्हणजे इतक्या जलद गतीनं तो फिरणारा उपग्रह, त्याचा नेमका मागोवा घेऊन त्याच उपग्रहाचा भेद करणं हे अतिशय गुंतागुंतीचं तंत्रज्ञान आहे. आणि आज भारतानं हे तंत्रज्ञान सिद्ध करून एक फार मोठं पाऊल पुढे टाकलेलं आहे. आणि अमेरिका, रशिया आणि चायना या तीन अंतरिक्ष महाशक्तींच्या बरोबर आता भारत त्या पंक्तीला जाऊन बसलेला आहे. त्यामुळे ही अतिशय अभिनंदनीय गोष्ट आहे भारताच्या शास्त्रज्ञांच्यासाठी. आणि समजा एखाद्या राष्ट्रानं, आपल्या शत्रू राष्ट्रानं उद्या अशा प्रकारचा जर उपग्रह अंतराळात पाठवला की तो आपला एक डिस्ट्रक्टिव्ह असं काही काम करण्यासाठी, तर त्या उपग्रहाचा मागोवा घेऊन त्याला ताबडतोब नष्ट करण्याचं आता आपण तंत्रज्ञान आपल्याजवळ उपलब्ध आहे. आणि ही एक प्रकारची डिटरंट अशी तंत्रज्ञान क्षमता विकसित करायची चाल आहे आपली. ह्याच्यामध्ये आपण दुसऱ्या कुठल्याही शत्रूला त्रास देत नाही आहोत. म्हणजे समजा आता आपल्याकडे एक प्रकारची जी क्षमता आहे की एखाद्या शत्रू राष्ट्रांनी आपल्यावरती जर क्षेपणास्त्र पाठवलं तर त्या क्षेपणास्त्राचा मागोवा घेऊन अवकाशातच त्याला नष्ट करण्याची जी एक प्रकारची तंत्रज्ञानाची प्रक्रिया असते, त्याच प्रकारचं हे तंत्रज्ञान आहे, परंतु खूपच अतिशय क्लिष्ट त्याच्यापेक्षा असं तंत्रज्ञान आहे. त्यामुळे हे तंत्रज्ञान आज जे भारतानं सिद्ध करून दाखवलं ते अतिशय मोठी कामगिरी आहे असं म्हणायला हरकत नाही.
निश्चितपणे नाईक सर, आपल्या देशासमोर विशेषतः इस्रो समोर काय नेमकी आव्हानं होती हे तंत्रज्ञान उभं करण्यामध्ये? पूर्ण भारतीय तंत्रज्ञान वापरून हे तंत्रज्ञान विकसित करण्यात आलेलं आहे, कुठल्याही पाश्चिमात्य मदतीशिवाय अशी माहिती देखील मिळतीये. काय अधिक आपण याविषयी सांगू शकाल?
हे मिशन शक्ती आज जे आपण अभियान करून दाखवलं त्याच्यामध्ये दोन विभागांनी आपल्या भारताच्या सहभाग घेतला होता. एक म्हणजे इस्रोनी आपला कुठला उपग्रह ह्याच्यामध्ये नेमका निकामी झालेला आहे त्याची माहिती DRDO ला दिली, त्याची कक्षा जी आहे ती पण आपण शेअर केलेली आहे. आणि हे जे ॲक्च्युअल पाडण्याचं जे काम आहे ते DRDO केलेलं आहे. DRDOचे जे क्षेपणास्त्र आहे त्यांनी ह्या प्रकारचं अद्वितीय अशी आतापर्यंत भारताकडे नसलेली कामगिरी सिद्ध करून दाखवलेली आहे. त्यामुळे DRDO आणि इस्रो ह्या दोघांनी मिळून हा जो अभियान आहे तो साध्य केलेला आहे.
नक्कीच, धन्यवाद सुरेश नाईकजी या सविस्तर माहितीबद्दल. इस्रोचे माजी समूह संचालक सुरेश नाईक यांच्याशी आपण बोलत होतो. दोन विभागांनी एकत्रित येऊन उत्तम समन्वय साधत ही कामगिरी पार पाडलेली आहे. इस्रोनी माहिती पुरवण्याचं काम केलेलं होतं. कुठला नेमका उपग्रह भारताचा आहे जो निकामी झालेला आहे, जो पाडला जाऊ शकतो याची माहिती इस्रोनी दिली आणि प्रत्यक्षात तो उपग्रह पाडण्याचं काम हे DRDOनी केलं. DRDOनी आपल्या क्षेपणास्त्रांनी हा उपग्रह पाडलेला आहे.